ओम नमो आदेश. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मला सांगायला खूप म्हणजे थोडं दुःख वाटतं का, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, काल एक आपला 6 लाईन क्रॉसवरती दिलेला पॉईंट कालच्याला फेल झाला, 260 फूटवरती तो बंद केला. मित्रांनो, गंगापूर तालुक्यामध्ये वझर गाव आहे. वझर गावामध्ये आमचे म्हणजे दाजी आहे, तिथं त्यांना मी म्हणजे 12 मार्च रोजी एक बोर पॉईंट दिला होता. म्हणजे जवळपास तो 6 लाईनचा क्रॉस पॉईंट होता. आणि ते काल मला दुसरीकडं पाणी बघण्यासाठी जायचं होतं, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडं गाडी त्यावेळेस तिथं गेलो नाही. पण तो बोर फेल झाला, म्हणजे 260 फूटपर्यंत घेतला त्यांना, पण त्या बोरला 6 लाईनचा क्रॉस असल्यामुळं वरल्या मला वाटतं 2-3 लाईन त्याच्या ड्राय गेल्या, त्याला पाणी लागलं नाही त्या 2-3 लाईन कोरड्या गेल्यामुळं. पण तो 260ला बंद केला, पण तरी तो पॉईंटला पाणी खाली असल असं मला 100% वाटतं. कारण जर 6 लाईनचा क्रॉस आहे आणि 260 फुटावरती जर बंद झाला तर आजच्या कंडिशन अशी झालेली आहे का पाणी खूप खोल गेलेलं आहे. तर जास्तीत जास्त कसं आहे माहिती आहे का, आता वरच पाणी लागेल याची गॅरंटी राहिलेली नाही. मस्त आपण पाणी चेक करतो, पाणी दाखवतं, पाणी वरती लागत नाही. पैशाअभावी माणूस लवकर बंद करून टाकीतो. पण मिनिमम 300, 400, 450, 500 आजची कंडिशन अशी झालेली आहे तरच पाणी लागू शकतं, नाही तर वर पाणी लागण्याची गॅरंटी कोणीही देऊ शकत नाही आता. धन्यवाद.